नमस्कार मंडळी, ROYALRANBO व्लॉगमध्ये आपलं परत एका व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, आपल्या आज गाडीची ओपनिंग आहे. Shree Sai Jhankar आपल्या नव्या गाडीची ओपनिंग आहे मंडळी. तर कळवणला आपल्याला रथ वाजवायला जायचं आहे. तर रथामध्ये ओपनिंग आहे आपल्या गाडीची. तर चला डायरेक्ट कळवणला जाऊ आणि तुम्हाला दाखवतो गाडीचा नवीन लुक, सेटअप वगैरे. आणि आपल्या कळवणच्या यात्रेचा जो काही मिरवणूकमध्ये की जे काही बँड येणार आहेत ते पण तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला. तर फायनली मंडळी, आपला आर्टिस्ट मॅन वना एक शेकडो वर्षापासून त्यांनी वाट दाखी राहिला, तो आत्ताशी वना. आता त्याला घेऊ आणि डांगे डांगे लागू कळवणला. पुरा मेकअप करत ही तो तिकूनच. बस बस, कोण बस बस.
अरे मी काड्या गावशी रे या सापडले.
किंग मेकर. तू बनी उन्हें दुल्हन.
हाय का बर खोली टाईलचे? हाय का बर खोल टाईलचे? संगच. तर फायनली आपण आता मळ्यात पोचलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता गाडीचं सेटअप चालू आहे. या पण गाडीचं आपल्या सेटअप चालू आहे. तिकडं थोड्या नसा प्रॉब्लेम आहे तिकडं, आणि इकडं मस्त व्यवस्थित आहे. गोळ्या बिळ्या देऊन झालेलं आहे. इकडं ओपनिंग आहे आपल्या आज, या आपल्या श्री साई झंकार बँडची ओपनिंग आहे. तुम्ही पाहिलं असेल गावात कणी स्वर झंकार चालू आहे, ती दुसरी आहे आणि ही दुसरी आहे.
टाक त्या सगळ्या पेट्या टाक. हा काय पलबोड रे पलबोड काय
नमस्कार नमस्कार.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं. बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए. शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, तारों को आज बोले दो चरण आपके पानी. बहुत खुश है मेरे आंसू के प्रभु के काम आए. बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए.
ऐकी घे, अजून मी नीट ऐकी घे.
जाऊ दे, तू जाऊ दे. हो, जाऊ दे.
तू चालाडस अशा आम्हाला माहितीच आहे.
म्हणून तर तुला सांगतो मी आज नाश्त्याला 500 द्या.
तर फायनली मंडळी काय सांगू तुम्हाला आता,
निघालो आता.
गाडीना सेटअप वगैरे करीन निघणार. हा. तर मंडळी आपण गाड्या लायदी देत आठे गाडी रेनी मागून. तर चला डागे डागे जाऊ निघी. नारळ पाणी पियायचंय का मंडळी?
आज काही नारळ तुला माहित नाही.
हो. तर इकडं लोकेशला भूक लागल्या कारणामुळं नारळ सोलून खायची बारी आली.
अर्धा पैसा कमी होईल. तुला क्या ना टाळा कोई तो टाळा कोई
चल. आई आवडी सुप जिंदगी थोडी देवाची.
मग काय ती तुम्ही पाहू शकता आपले ज्ञानेश्वर टिमकी मास्तर भेटलेले आहेत आपल्याला.
प्रोफेशनल प्रोफेशनल.
हा.
निखिलच्या गाडीवर आहे का?
हा.
काय रे? अरे मोबाईल घेऊन गेला.
बेकार बँड येईल ना.
Hello, check, hello, check. Check, hello, check, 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 hello, check, hello, check.
अरे फिर आ गए हमारे सामने.
क्या बोलती पब्लिक?
अरे आओ साहब, उठा तो जरा बंदूक और लगा निशाना इस कुत्ते पर. हमारे सामने जो ऊंची आवाज में बोलता है, उसकी आवाज हमेशा हमेशा के लिए बंद कर दी जाती है.
तर फायनली मंडळी मिरवणूक संपलेली आहे आपली. आता आपण निघालो घरी. आता गाडीचा सेटअप वगैरे उतरू आणि जाऊ डांगे डांगे. लय जबरदस्त गर्दी, दणका काहीतरी, कान पूर्ण जाम झालेले आहेत आपले. तर मग चला आवर सावर करू आणि निघू. आपले रमेश भानसे निघालेत घराकडं. हॅलो, काय वाटतं तुम्हाला आजच्या या कॉम्पिटिशन बद्दल?
आजच्या कॉम्पिटिशन बद्दल मी एवढंच म्हणू शकतो की
थोडा मला बी घे रे.
खूपच खूपच म्हणजे खूपच टफ टफ बँड होते.
मालक मालक
परत आम्हाला जरा यायला थोडं लेट झालं,
मोठा मोठा मालक हा आहे, 2 नंबरचा मालक मी आहे. त्याच्यामुळे थोडं आमच्याकडे बी थोडं या.
थोडंसं आम्हाला यायला लेट झालं, त्याच्यामुळं आम्ही जरा नाराज दिलगिरी व्यक्त करतो, बाकी काहीच नाही.
बाकी मजा आली हा?
बाकी मजा आली, काही विषयच नाही.
तुम्ही आमच्या चॅनल
ROYALRANBO YouTube channel like करा, सबस्क्राईब करा आणि घंटा दाबायला विसरू नका. हे आमचे गाडी बघायला आले होते, मग आमचे गाडी मालक आमचे बोलणार आहे.
गाडी नाव सांगते ना, गाडीचं नाव सांगते ना. आमच्या गाडीचं नाव आहे मोर्या बँड ओतूर. आम्ही आता कळवण यात्रेत होतो आणि विषय कसा आहे माहिती आहे का, गाड्या जास्त होत्या म्हणून गर्दीमध्ये आम्ही दिसलो नाही तुम्हाला, असं गंमत आहे. आणि आता आम्ही तुम्हाला कधी भेटणार, आम्ही तुम्हाला 26 तारखेला आम्ही निवाण्याला आहे, तुम्हाला नंतर आम्ही भेटणार.
आता ब्लॉगच्या दरम्यान आम्ही तुम्हाला नक्कीच दिसू.
Okay bye.
Like, comment, share, subscribe करा दादा विसरू नका. दादांच्या चॅनलला सपोर्ट करा,
असंच प्रेम राहू.
असंच फॉलो राहू द्या सर.
मोरया बँड.
मोर्या बँड ओतूर. एकच नंबर.